श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हे टायटल बघून, हा थंबनेल बघून तुम्हाला थोडं काहीतरी वेगळं वाटलं असेल. अरे ही प्रांजली काय सांगते, असं काही असतं का? कोरडी देवपूजा म्हणजे काय? कोरडी देवपूजा कोणी करतं का? आपण तर देवांना स्नान घालतो, आंघोळ घालतो, मग ही कोरडी देवपूजा काय आहे? पण थोडंसं आपल्या आजूबाजूला बघा, किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघितलं सुद्धा असेल. आपल्या आजूबाजूला असे काही लोक आहेत की ते कोरडी देवपूजा दररोज करतात आणि या व्यतिरिक्त असे सुद्धा लोक आहेत की ते दररोज देवपूजा करत नाहीत. त्यांच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा ते देवपूजा करतात किंवा त्यांचं देवाप्रती जे प्रेम आहे, जर एखाद्या दिवशी खूप प्रमाणामध्ये जागृत झालं आणि त्यांना काहीतरी वाटलं की देवामुळे माझं चांगलं झालेलं आहे, तर त्या वेळेला फक्त ते देवपूजा करणार. असे सुद्धा लोक आपल्या आजूबाजूला आहेत आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बघितले सुद्धा असतील. तर बघा, काही ताई व दादा असे असतील की ते वर्किंग आहेत आणि त्यांच्याकडे वेळ नाही, अगदी म्हणजे देवांना स्नान घालण्यासाठी पाच मिनिटं सुद्धा नाहीयेत. मग अशा वेळेला काय की देव तसेच ठेवायचे, मग वाटलं कधीतरी किंवा सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी देवांना स्नान घालायची, आंघोळ घालायची आणि देवपूजा करायची. पण बघा, तुम्ही असं केलं तर देव काही कधी कोणाचं वाईट करत नाही. बघा, तुमच्यासोबत, माझ्यासोबत, आपल्या प्रत्येकासोबत ज्या वाईट गोष्टी घडत असतात त्या आपल्या कर्मानुसार घडत असतात. त्यामुळे हे तर तुम्ही डोक्यातून काढूनच टाका की देव माझं वाईट करेल आणि मी तुम्हाला ते सांगेल की देव तुमचं वाईट करेल वगैरे, तर असं अजिबात काहीही होणार नाही. तर तुम्ही जेव्हा देवपूजा वगैरे करणार नाही तर यामुळे काय होतं बघा की देवघर आपण काही लोकांसाठी ठेवतो का, लोकांना दाखवण्यासाठी देवघराची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो का? तर नाही. तुम्ही देवपूजा केली, तुम्ही व्रतवैकल्य केलं, तुम्ही पूजा अर्चा केली, याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे आणि तुमच्या मुलाबाळांना होणार आहे. आणि जर तुम्ही हे नाही केलं तर याचा जो त्रास होणार आहे तो तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांनाच होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडासा लक्षपूर्वक ऐका आणि या ज्या गोष्टी सांगणार आहे, जी कोरडी देवपूजा सांगणार आहे, ही तरी कमीत कमी तुम्ही दररोज करा. यासाठी तुम्हाला अगदी एक ते दोन मिनिटं पुरेसे आहेत, यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. तर बघा, जेव्हा आपण देव आपल्या देवघरामध्ये असतात तर त्या देवांना आंघोळ न घालणं, स्नान न घालणं, मग त्यामुळे बऱ्याच वेळेला देव ते असे हिरवट पडलेले असतात. बघा, बऱ्याच जणांच्या देवघराकडे बघितलं, देवांकडे बघितलं की असं उदास वाटतं. देवघराकडे बघितलं की कसं वाटायला पाहिजे, मन प्रसन्न झालं पाहिजे, अशी सकारात्मकता त्या जागेमध्ये त्या ठिकाणी वाटली पाहिजे. पण बऱ्याच जणांच्या घरी असं होत नाही. का? कारण ते नित्य नियमाने देवपूजा वगैरे या गोष्टी किंवा साफसफाई याची काळजी घेत नाहीत.
तर मग तुम्ही काय करू शकता, तुमच्याजवळ खरंच अजिबात वेळ नाही बाबा, तुम्ही वर्किंग आहात किंवा बरेच जण असे आहेत की त्यांच्याजवळ सगळ्या गोष्टी करण्यासाठी वेळ आहे. अगदी म्हणजे तुम्ही बघा, यूट्यूब बघणं झालं, टीव्ही बघणं झालं, गप्पा मारणं झालं, दुसऱ्यांना सल्ले देणं झालं किंवा अजून काही असतील, भांडण तंटे असतील, पण देवपूजा करायला त्यांच्याजवळ वेळ नाही. मग अशा ताईदादांनी सुद्धा ही जी कोरडी देवपूजा आहे ती नित्य नियमाने तुम्ही करा. जे आपण म्हणतो ना की देवपूजेचं पुण्यफळ असेल किंवा चांगले कर्म असतील ते नक्कीच तुमच्या हातून घडतील आणि याचा फायदा तुम्हाला तुम्हाला मला किंवा आपल्या ज्या लेकरं बाळ आहेत त्यांना तर नक्कीच होणार आहे. तर या आपण कोरडी देवपूजा कशा पद्धतीने करू शकतो, दररोज काय करायचं आहे, तुम्ही तसंच जे देव ठेवता त्याच्याऐवजी तुमचं स्नान झालं, तुमचं आंघोळ झालं की कमीत कमी त्या देवांना जे अगोदर वाहिलेले फुलं आहेत ते फुलं आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि रोजच्या रोज देवांना फक्त फुलं तरी जे आहेत ते अर्पण करायचे आहेत, ताजे फुलं. जेव्हा तुम्ही जे सुकलेले वाळलेले फुलं हार देवांवर ठेवता, देवघराच्या भोवती ठेवता, तेव्हा त्याच्यामध्ये नकारात्मकता खेचली जाते, ती साठवून ठेवली जाते आणि मग यामुळे काय होतं की तुमच्या नवरा बायकोमध्ये वादविवाद, घरामध्ये भांडणं, घरामध्ये आजारपण येणं, पैसा येतो पण तो न टिकणं, अशा बऱ्याच समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. मग तुम्हालाच हे प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून काय करायचं, जुने वाहिलेले काल वाहिलेले जे फुलं आहेत ते दुसऱ्या दिवशी बदलायचे, दुसऱ्या दिवशी नवीन ताजे जे फुलं आहेत किंवा ज्या पत्री आहेत, पत्री म्हणजे काय की जसं बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करणं, महादेवाला बेलपत्र अर्पण करणं, हे आपल्याला करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचं आहे. आता जे काढून ठेवलेले फुलं आहेत ते तसे साठवून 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 घरामध्ये परत कुठं साठवू नका, कारण त्याच्यामध्ये पण तिथे मग नकारात्मकता साठली जाईल. त्याच्यासाठी हा आठवडाभराचं ठीक आहे किंवा आठवड्याभरामध्ये दोन वेळा तुम्ही जे हे जे फुलं आहेत, निर्माल्य आहे ते तुम्ही डिस्कार्ड करू शकता. ही झाली पहिली गोष्ट कोरड्या देवपूजेमधली. दुसरं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपली कुळदेवी, आपले कुळदैवत, तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्यांचा तुम्ही गुरुमंत्र वगैरे घेतलेला असेल किंवा ज्या गुरूंची तुम्ही सेवा करता त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान आणि गणपती बाप्पा हे देवी देवता तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवेत. तर आपली कुळदेवीला दररोज काय करायचं, फुलं काढून घेतले की हळद कुंकू अर्पण करायचं आणि जे फुलं तुम्ही अर्पण करताय त्यामध्ये जर एखादं लाल फुल जर असेल तर दररोज आपल्या कुळदेवीला अर्पण करा आणि अगदी बोटावर मोजण्या इतकं कमीत कमी अकरा वेळा तरी आपल्या कुलदेवीचा, तुमची जी कोणती कुलदेवी असेल तुमच्या त्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्ही म्हणायचा आहे. आणि कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहित नसेल तर अगदी नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल, कुलदेवी मग कोणतीही असू द्या, नवार्णव मंत्र कमीत कमी अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या कुलदेवीची कृपा, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहील, कारण दररोज तुम्ही तुमच्या कुलदेवीचं स्मरण करताय, तिला हळद कुंकू अर्पण करताय.
आणि जेव्हा आपल्या कुळदेवीचं आपण दररोज स्मरण करतो, सेवा करतो, तर त्यावेळेला संतान प्राप्तीसाठी आपल्याला प्रॉब्लेम येत नाहीत. तुमचं करिअर असेल, उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालू लागेल कुलदेवीच्या आशीर्वादाने. तुमच्या घरामध्ये मंगल कार्य, शुभ कार्य नेहमी घडत राहील. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं घर होईल, जे आपण म्हणतो ना की ज्या सर्व सुखसोयी किंवा आयुष्यामध्ये सक्सेस मिळणं या सगळ्या गोष्टी होतील. आणि दररोजचं आयुष्य जगत असताना ज्या अडीअडचणी येतात, संकट येतात, त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सुद्धा तुम्हाला इझिली मिळतील. कधीच तुम्हाला ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत ती डोंगरा एवढी वाटणार नाहीत. अगदी हसत खेळत तुम्ही त्या दुःखांचा सामना करून ते पार करून तुम्ही पुढे कधी जाल हे तुम्हालाही कळणार नाही. त्याच्यामुळे दररोज आपण या कोरडे देवपूजेत हे तर आवर्जून करू शकतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर स्नान करा आणि तुम्ही ऑफिसला वगैरे निघण्याच्या अगोदर जर तुमच्या घराला लॉक लागत असेल तर तोपर्यंत थोडंसं तेल टाकून त्या देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा. नाही तर फक्त दररोज ते देवघर एका कोपऱ्यात, कोणी त्याच्याकडे बघतही नाहीये, त्याच्याकडे फिर फिरकतही नाहीये, फक्त आठवड्यातून एक दिवस दिवा लावला जातो. तर असं अजिबात करू नका. निगेटिव्हिटी, नकारात्मकता साचली जाईल, जसं की घरामध्ये दोष, जागेमध्ये दोष निर्माण होतील आणि याचा जो त्रास आहे तो तुम्हालाच होत राहील. त्याच्यामुळे सकाळी जा तुम्ही जाईपर्यंत अगदी थोड जाईपर्यंत दिवा राहील या पद्धतीने सकाळी दिवा लावा. आणि संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर ठीक आहे तुमचा टायमिंग लेट असेल, तुम्ही उशिरा येत असाल आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, पण जेव्हा कधी याल तेव्हा आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवा आणि देवासमोर दिवा लावा व अगरबत्ती लावा. आणि आवर्जून जी देवघरामध्ये घंटा असते ना, ती घंटा सकाळी नाही तर संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार त्या घंटाचा नाद जो आहे तो संपूर्ण घरात जरी तुम्हाला शक्य नसेल तर अगदी सकाळची देवपूजा करताना त्या वेळेमध्ये तरी ती जी घंटा आहे ती वाजवा. कारण आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, जी अलक्ष्मी असते किंवा ज्या वाईट शक्ती असतात त्या घंटाचा आवाज जो आहे त्या तो ऐकू शकत नाहीत. आणि असे जर काही प्रॉब्लेम तुमच्या जागेमध्ये, तुमच्या वास्तूमध्ये काही वास्तुदोष वगैरे असेल तर तो तो दूर होण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्याच्यामुळे सुद्धा हे करणं गरजेचं आहे. तर कोरड्या देवपूजेमध्ये ही जी तिसरी गोष्ट आहे ही सुद्धा तुम्ही आवर्जून करा. आता बघा, हाय मला सांगायला वेळ लागतोय, पण तुम्हाला करायचं काय आहे की फुलं रोजच्या रोज बदलायची आहेत, देवासमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्या कुळदेवीला जो काही असेल ते हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. मग दररोजची देवपूजा करायला देवांना स्नान घाला, आंघोळ काढा, देव काढा, मग हे एवढं तर तुम्हाला हे नाही, कारण तुम्हाला हे असं वाटतं की देवपूजा म्हणजे किती मोठं आहे, माझ्याजवळ एवढा वेळ नाही. मग हे एवढे किमान एक ते दोन मिनिटं तरी तुम्ही काढू शकता. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही काय करू शकता, खडी साखर एखादं किलोभर आणून ठेवा आणि दररोज ही कोरडी देवपूजा केली की देवघरासमोर अगदी एखाद्या वाटीमध्ये खडी साखर ठेवत जा किंवा साखर ठेवत जा, काहीतरी एका डब्यामध्ये तिथेच आजूबाजूला ठेवायचं आणि ठेवायचं. आज दाखवलेला नैवेद्य उद्या सकाळी चहा करताना ती खडी साखर किंवा साखर तुम्ही चहामध्ये वापरू शकता. परत दुसऱ्या दिवशी सकाळी आपली कोरडी देवपूजा केली की ह्या साखरेचा नैवेद्य जो आहे तो आपल्या देवांना दाखवायचा आहे. म्हणजे काय की आपल्या देवांना रोज उप उपाशी वगैरे ठेवायचं नाही, कमीत कमी साखरेचा जरी नैवेद्य असेल तो देवघरासमोर दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, मी म्हणत नाही की तुम्ही सकाळीच म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, तुम्ही ज्याही गुरुला मानता, ज्याही देवाला मानता, अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, कुठेही असाल, त्यांचं जे स्मरण आहे ते तुम्ही आवर्जून करा. हे काय होतं की बघा, अडचणी, आयुष्य म्हटलं की ते अडचणी आपल्या प्रत्येकाला येणारच येणार. तर कुठेतरी ना आपल्याला एक मानसिक पाठबळ हवं असतं, एक प्रकारचं पुश हवं असतं की तू चालत राहा, एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला हवी असते, तर ती त्यातून आपल्याला मिळते. आणि सर्वात महत्वाचं की मनशांती आपल्याला मिळते, जी की तुमच्याकडे कितीही पैसा असू द्या, काही असू द्या, जी बऱ्याच जणांकडे नाहीये, तर ती मनशांती तुम्हाला मिळावी यासाठी आपल्या गुरूंचा नामजप करणं अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही ज्याही गुरुला मानता, ज्याही देवांना मानता, त्यांचं जे स्मरण आहे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा, पण करा. आणि या पद्धतीने जी तुमची दररोजची जे तुम्ही देवपूजा वगैरे करत नव्हता, तर अशी कोरडी देवपूजा जरी आहे ना, ती दररोज करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.